राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा कार्यकर्ता मेळावा यशस्वी करण्यासाठी इचलकरंजीत प्राथमिक बैठक संपन्न. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या आदेशानुसार येत्या एकतीस ऑक्टोबर रोजी होणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्ता मेळाव्याच्या यशस्वी आयोजनासाठी इचलकरंजी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आज गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी बांधकाम सभापती लतीफभाई गैबान हे होते. या बैठकीत शहर जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की मेळाव्याचे यश हे कार्यकर्त्यांच्या सहभागावर अवलंबून असून प्रत्येक प्रभागातील कार्यकर्त्यांनी आपल्या बंधू भगिनींना सोबत घेऊन उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असे आवाहन त्यांनी केले. तसेच पुणे पदवीधर मतदारसंघाच्या मतदार नोंदणी संदर्भात विशेष मार्गदर्शन करून संपूर्ण जिल्ह्यातून विक्रमी मतदार नोंदणी करण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. त्यानंतर पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी बांधकाम सभापती लतीफभाई गैबान यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते बुके देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी युवक प्रदेश सचिव परवेज गैबान, कार्याध्यक्ष अमित गाताडे, तौफिक मुजावर, सलीम शिरगावे, सैफ मुजावर, निहाल कलावंत, शिवाजी शिंदे, जनार्दन गोडसे, रमेश कांबळे, नासिर अपराध, हुसेन जमखंडी, अमोल भाटले, सचिन कांबळे, महिला अध्यक्ष प्रिया बेडगे, राहुल ज्वारे, सादिक जमादार, दशरथ माने, प्रकाश नेमिस्टे, नारायण तांभळेकर, इक्बाल शेख, आनंदा वाझे, वजीद बांगी, सचिन बेलेकर, फैयाज बागेवाडी, अमित कांबळे, मिथुन नंदुरकर, राहुल पाटील, गुड्डू शेख, महेश घाडगे, आकाश घाट, पप्पू लोंढे, संजय बडवे आदींसह कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
येणाऱ्या एकतीस तारखेला महाराष्ट्राचे राज वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक भव्य मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्याचं आयोजन करण्याचं कारण असं आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका, यामध्ये जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, महापालिका निवडणूक, या संदर्भात महापालिकेच्या निवडणुका संदर्भात मुश्रीफ साहेब या ठिकाणी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी हा मेळावा आयोजित केलेला आहे. त्या संदर्भात ही आज घेतलेली प्रमुख कार्यकर्त्यांची एक प्राथमिक बैठक आज या ठिकाणी घेतलेली होती. तसेच आजच्या या मीटिंगमध्ये पुढच्या वर्षी होऊ घातलेल्या पुणे पदवीधर मतदारसंघाची नोंदणी येणाऱ्या सहा नोव्हेंबर पर्यंत ची मुदत ही निवडणूक आयोगाने दिलेली आहे. त्या संदर्भात सुद्धा जास्तीत जास्त नोंदणी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं व्हावी या हिशोबाने आम्ही आज या ठिकाणी बैठकीमध्ये नियोजन लावलेलं आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.